यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांना प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल भव्य नगरीत सत्कार व मतदारांचे आभार सोहळा संपन्न झाला. सत्कार स्वीकारताना खासदार संजय देशमुख यांनी हा माझा विजय नसून यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी तसेच सर्वसामान्य जनतेचा विजय असल्याचे प्रतिपादन या प्रसंगी केले. मतदारसंघातील कळंब चिंतामणी येथे राळेगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या वतीने या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष माजी मंत्री माणिकराव ठाकरे हे होते, तर प्रमुख उपस्थितांमध्ये माजी मंत्री शिवाजीराव मोघे, वसंतराव पुरके, प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी यवतमाळ प्रवीण देशमुख, राजेंद्र तेलंगे, अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.